नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, सणासुदीला प्रत्येकीलाच खास तयार व्हायला आवडतं. विशेषतः महिलांना सणानिमित्त वेगवेगळ्या फॅशन ट्रेंड फॉलो करण्याची आवड असते. काही जणींना पारंपरिक साड्या नेसण्याची आवड असते, तर काही जणींना नवनवीन डिझाईनच्या साड्या ट्राय करायला आवडतात. चला तर मग बघूया, आज ह्या व्हिडिओमध्ये दिवाळी स्पेशल नवीन साड्यांचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या ह्या नवीन डिझाईनच्या सॉफ्ट शायनी ब्रासो साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती ऑल ओव्हर हाय क्वालिटीचे डिझाईन्स पाहायला मिळते. या साड्यांमध्ये तुम्हाला पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. सध्या लाईट कलरच्या साड्या नेसण्याची खूपच फॅशन आहे. या ब्युटिफुल साडीला पट्टी लेस बॉर्डर असल्यामुळे हे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आणि युनिक लुक देते. जर तुम्हाला फॅन्सी आणि ट्रेंडिंग साडी नेसायची असेल तर तुम्ही अशा ब्रासो साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या ब्रासो साडीची प्राईस 1650 रुपये आहे. सध्या अशा बनारसी पट्टू साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती all over elegant flower designs पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि रिच क्वालिटीमध्ये पल्लू डिझाईन्स केलेला आहे. रिच व क्लासिक साडीला एम्ब्रॉयडरी कटवर्क बॉर्डर केल्यामुळे ही साडी अधिक सुंदर आणि आकर्षक लुक देते. अशा साड्या अगदी फेस्टिवल वेअरपासून वेडिंग वेअरमध्ये नेसल्यावर तितक्याच सुंदर आणि आकर्षक लुक देतात. ह्या साडीची प्राईस अंदाजे 2500 ते 3000पर्यंत आहे. जर तुम्हाला सुद्धा दिवाळी निमित्त भरजरी साडी घ्यायची असेल तर अशा ब्युटिफुल ट्रेंडिंग साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या ह्या न्यू कॅटलॉगच्या अतिशय सुंदर आणि जॉर्जेट फॅब्रिकच्या बनारसी खाडी सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या साड्यांचे फॅब्रिक सॉफ्ट व स्मूथ असल्यामुळे ही साडी नेसल्यावर सुपर कम्फर्टेबल लुक देते. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये ट्रेंडिंग साडी हवी असेल तर अशा साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. जर तुम्ही पार्टीवेअर लुकसाठी नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर सध्या ह्या ब्युटिफुल जपान सॅटिन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या ब्युटिफुल साडीवरती नेटेड कोडिंग एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्युटिफुल ब्लाऊज पीस दिलेला आहे. प्लेन साडीवरती हेवी वर्कचा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आणि एलिगंट लुक देते. जर तुम्हाला सुद्धा दिवाळीसाठी नवीन साड्यांचे कलेक्शन हवे असेल तर तुम्ही अशा साड्या निवडू शकता. अशा साड्या नेसल्यावर तितक्याच क्लासी आणि रिच लुक मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.